प्रहार दिव्यांग शासकीय निम शासकीय कर्मचारी व अधिकारी संगठना के कर्मचारी अमरावती के जिला परिषद कार्यालय के सामने अनशन के लिए बैठे हैं। आइए सुनते हैं क्या कहते हैं वह, क्या मांगे हैं उनकी।
मी सुभाष चव्हाण, प्रहार दिव्यांग कर्मचारी संघटना जिल्हा अध्यक्ष अमरावती. आम्ही <clears throat> दिनांक बारा नऊ पासून आज तिसरा दिवस आहे, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयासमोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत हे मागण्या पूर्ण करण्याकरिता आम्ही अनेक निवेदन दिलेलं आहे, परंतु जिल्हा आरोग्य अधिकारी व त्याचा प्रशासन एवढा ढेपाळलेला आहे, आमच्या मागण्या पूर्तता पूर्ण करत नाही आहे. त्याच्यामुळे आमचा आज हा तिसरा दिवस आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत स्वतंत्र सेवा ज्येष्ठता यादी, पदोन्नती, पदोन्नतीमध्ये यांनी कनिष्ठ कर्मचाऱ्याला घेतलं आणि वरिष्ठाला डावललेलं आहे, ते फार एक मोठी चूक केलेली आहे. त्याच्यानंतर आमची या मागणी आहे साहित्य, ज्यांना ज्यांचा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांना डोळ्याचं साहित्य मिळालं पाहिजे, ज्याचा हातापायाचा प्रॉब्लेम आहे त्यांना एका गाडी मिळाली पाहिजे, अशी शासनाकडून शासन निर्णय परिपत्रक निघालेला आहे. आणि या जिल्हा परिषदमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सर्व विभागाला ते दि-, दिलेलं आहे, परंतु याच्या जिल्हा आरोग्य अधिकारी याचा ढेपाळलेला प्रशासन आमच्या ह्या मागण्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे आम्ही त्याच्यापासून वंचित आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्ही शेकडो कर्मचारी इथं रोज बसलेलो आहोत.